प्रेक्षक हो नमस्कार. विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सरांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या अध्यात्म आणि विज्ञानाच्या ज्ञानमंदिरात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मन करारे प्रसन्न ही साऱ्या संतांची शिकवण. हे मन शांत कसं ठेवावं आणि आनंदी आणि निरोगी कसं राहावं हेच सांगणारा हा कार्यक्रम. व्याधी निवारणार्थ, स्वास्थ्य रक्षणार्थ असणारा आरोग्यविषयीचा हा नवा कार्यक्रम. आपल्या शरीरामध्ये असणाऱ्या मुख्य 7 ऊर्जा केंद्रांना सप्तचक्र म्हटलं गेलंय. शरीराच्या गरजेप्रमाणे वातावरणातील निसर्गशक्ती ही आभामंडलात आकर्षली जाते आणि चक्रांच्या क्षमतेप्रमाणे ती ग्रहण केली जाते. आवश्यक निसर्गशक्ती किंवा पंचप्राण हे प्रत्येक पेशीस पुरवण्यासाठी शरीराभोवती सूक्ष्म देहाचे आवरण असते, ज्यातील असंख्य नाड्या, ऊर्जा वहन करणाऱ्या वाहिन्या निसर्गातील या पंचप्राणाचे सतत वहन करीत असतात. असंख्य नाड्यांमधून येणारी ही पंचतत्वाची ऊर्जा ही केंद्रावर संकलित होते. याच केंद्रांना चक्र असं म्हटलं गेलंय. आलेल्या ऊर्जेवर प्रक्रिया करून विशिष्ट चक्राद्वारे ही तत्व संपूर्ण शरीरास पुरवले जाते. पाहुयात याच चक्रांची माहिती आपल्या आभा आणि जीवनशैली या कार्यक्रमातून.
चांगला ऑरा तयार होण्यासाठी किंवा आपला प्रत्येकाचा व्यक्तिगत ऑरा असण्यासाठी जी ऊर्जा केंद्र आपल्या शरीरात आहेत ती ऊर्जा केंद्र म्हणजे आपली सप्तचक्र आहेत. मुख्य म्हणजे आपल्या शरीरात 3 प्रकारच्या नाड्या असतात. यात इडा, पिंगला आणि सुषुम्ना ह्या 3 नाड्या आपल्या संपूर्ण शरीराचं नियंत्रण करत असतात. मूलाधार चक्रापासून ते आज्ञाचक्रापर्यंत यांचा प्रवास असतो. आपण आपल्या नाकपुड्यांमध्ये जरी बघितलं तरी उजवी नाडी, डावी नाडी आणि दिवसभराच्या ह्या आलटून पालटून होत असणाऱ्या नाड्यांच्या बरोबर दोन्ही एकत्रित चालणारी नाडी अशा पद्धतीने सामान्यपणे आपण विचार करू शकतो. आपण डावी आणि उजवी ज्यावेळेला म्हणतो त्यावेळी उजवी नाडी ही सूर्यनाडी म्हणून आपण पाहतो. सूर्यनाडीमध्ये अग्नितत्व आहे आणि डाव्या नाडीमध्ये चंद्रतत्व आहे, म्हणजे शीतलता तिथे आहे आणि इकडे अग्नितत्वाचा वास तिथे आहे. दिवसभराच्या कार्यकालामध्ये अनेक लोकांना ही सवय आहे की नाडी पाहून कुठलंही कार्य करायचं. चांगल्या गोष्टी करत असताना साधारणपणे उजवी नाडी आपली कशी चालू आहे हे दिवसभरात बघितलं जातं.
तर रात्रीच्या वेळी चंद्रनाडी हे कार्य करत असते. साधारण एक एक तासाचा हा कालावधी दोन्ही नाड्यांच्या फरकासाठी दिलेला आहे आणि ह्या नाड्यांच्या आवर्तनानंतर दोन्ही नाड्यांचे एकत्रित असा श्वासोश्वास आपला चालू असतो. त्यामुळे चांगलं आणि वाईट ह्या गोष्टी ज्या वेळेला ठरल्या जातात किंवा मनामधले विचारसुद्धा त्याच पद्धतीने आपल्या मनामध्ये येत असतात. शुभ कार्य करताना नेहमी आपण पाहतो दिवसभरामध्ये आपण उजव्या नाडीचा अंदाज घेतो आणि त्याप्रमाणे कार्य करत असतो. पूर्वी ऋषीमुनींना ज्या पद्धतीने आपली नाडी चालू ठेवायची त्यानुसार ते चालू करत होते. त्यासाठी आपण बघितलं असेल अनेक फोटोमध्ये किंवा अनेक ठिकाणी ह्या कुबडीचा वापर केला जातो. म्हणजे आपण बगलेमध्ये जर त्या बाजूला दाब दिला तर त्या बाजूची नाडी ही तयार होते. रात्री झोपताना सुद्धा म्हटलं जातं की डाव्या बाजूला डाव्या नाडीतनं श्वासोश्वास करून तुमची निद्रा जी आहे ही चांगल्या पद्धतीने येऊ शकते. आणि ही जी आहेत ही चांगल्या ऑरासाठी तयार होणारी ही ऊर्जा केंद्र आहेत. चांगली ऊर्जा पाहिजे असेल तर चांगल्या गोष्टी केल्या पाहिजेत आणि त्या चांगल्या गोष्टींमधनं आपला ऑरा हा चांगला ठेवला पाहिजे. आपलं आरोग्य त्याच्यामुळे चांगलं राहतं. त्याचबरोबर अनेक कार्य जी आहेत ही आपण यातनं करू शकतो. ऊर्जा केंद्रांमध्ये आपण नाड्यांच्या बरोबरच सप्तचक्र शरीरामध्ये आहेत. तसं पाहायला गेलं तर एकूण 108 चक्र आपल्या शरीरामध्ये असतात. पण ह्या सगळ्या बारीक बारीक चक्रांचा विचार फारसा केला जात नाही. पण मुख्य जी 7 चक्र आहेत आपल्या शरीराचं संपूर्ण नियंत्रण करत असतात. आपल्या शरीरातला प्रत्येक अवयव हा त्या त्या चक्राशी हा निगडीत झालेला असतो आणि त्यामध्ये होणारे बिघाड, चक्रामध्ये होणारे बिघाड हे आपल्या व्याधीला आमंत्रण ठरू शकतात. त्यामुळे आपण विचार हा केला पाहिजे की आपली चक्र जी आहेत ही शुद्ध आणि चांगली कशी राहतील. ही चक्र कोणती आहेत? तर आपण मूलाधार चक्रापासून सुरुवात करूयात. मूलाधार चक्र, स्वाधिष्ठान चक्र, त्यानंतर मणिपूर चक्र, मग अनाहत चक्र, विशुद्ध चक्र, आज्ञाचक्र आणि सहस्रार चक्र. ह्या चक्राची एक एक चक्राची माहिती आपण पुढील भागांमध्ये घेणार आहोत.
सप्तचक्र म्हणजे काय हे आपण आजच्या भागातून पाहिलं, परंतु त्याचे रंग कोणते, त्याची देवता कोणती, त्याचे स्वरूप कोणते आणि शरीरामध्ये त्याचे कार्य कसे चालते हे आपण विस्तारानं पाहूयात पुढील काही भागातून. आजच्या भागात इथेच थांबूयात. नमस्कार.